स्वागत आहे रंजना किचनमध्ये. पहा, मी आज पालकापासून एक रेसिपी आणलेली आहे. खूप छान आणि सुंदर होणारी आहे. मुलांना किंवा मोठ्यांना सगळ्यांना आवडणारी अशी रेसिपी आहे. पहा, हे पालकही घेतलेला आहे, छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याची थोडी देठही ठेवलेली आहे. देठांमध्येही तेवढाच पौष्टिकपणा असतो, म्हणून थोडी थोडी मी देठही त्याच्यात ठेवून घेतलेली आहे. पहा, आपल्याला आता अशी रेसिपी करून बघायची आहे. आता मी पालक स्वच्छ तर धुवून घेतला आहे, ते पाणी उकळायला ठेवले, त्याच्यात पालक घालून घेतला आहे आणि आपल्याला 5 मिनटं उकळून घ्यायचं आहे. फक्त 5 मिनटं उकळायचं आहे. छान अशी 5 मिनटं उकळल्यानंतर त्याला वाफ आली तर त्याचा कलर थोडा बदलतो. पहा, आपल्याला गाळून घ्यायचा आहे तो आणि गाळल्यानंतर परत आपण पॅनमध्ये घालून घेणार आहे. पहा, त्याच्यामध्ये आपल्याला थंड करून घ्यायचं आहे पालक आणि पाणी तसंच बाजूला ठेवायचं, आपल्याला पाण्याचाही उपयोग करायचा आहे. पहा, पॅनमध्ये परत मी घालून घेतलेला आहे. छान असा आपल्याला पालक तयार झालेला आहे आपला. आणि आता बर्फाचे खडे घालायचे. पहा, बर्फाचे खडे घातल्यानंतर पालकाचा कलर तसून तसा राहतो, अजिबात पालकाचा कलर बदलत नाही. हिरवागार असा आपला पालकाचा कलर राहणार आहे. आता 2 ग्लास मी पाणी ओतून घेतले आहे. बर्फ आणि 2 ग्लास पाणी असं एकत्र केल्यानंतर छान त्याच्यामध्ये घोळेल, ते थंडावा हे गरम गरम आहे ते थंड होईल. आता त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे बटर आहे, बटर घेतलेलं आहे, 1 ग्लास दूध घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे छोटीशी वाटी, मिरपूड आहे आणि मीठ आणि लसूण आणि तमालपत्र. पहा आपल्याला, आणि ही फ्रेश क्रीम आहे. तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल घरी तर तुम्ही आपली घरातली साई असते ती छान अशी थोडंसं दूध घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं, मग आपली फ्रेश क्रीम तयार होते. आता आपल्याला मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे. पहा, पूर्ण थंड झालेला आहे, त्याचा कलर तुम्ही पाहू शकता काय सुंदर आहे, हिरवागार असा पालकाचा कलर आलेला आहे. पॅन ठेवलेला आहे मी आता, त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, 1 चमचा तूप घालायचं आहे आणि थोडंसं आपल्याला त्याच्यात बटर घालायचं आहे. तूप याच्यासाठी घालायचं आहे, बटर आपलं जळू नये खाली असं जास्त तावामुळे, म्हणून थोडंसं तूप घालून घेतले आणि बटरही घालून घेतले. छान असं बटर घोळल्यानंतर पहा, वितळल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे छान वितळला आहे. आता आपण घालून घेऊ लसूण घालून घेऊ. पहा, लसूण घालायचं आहे आपल्याला, बारीक कापलेला लसूण आहे. पहा, आता लसूण घातल्यानंतर छान असा खमंग परतून घ्यायचा आहे आणि त्याचा स्वादही खूप येतो लसणाचा ह्या रेसिपीमध्ये. आता आपण घालून घेऊ गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ छान असं खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पहा, तुम्हाला जर वाटत असलं तर थोडंसं तूप घालून घ्या, म्हणजे ते छान असं खमंग परतून होईल आणि असं कच्चं राहू द्यायचं नाही. छान तुपामध्ये आणि आपल्या बटरमध्ये खमंग भाजून घ्यायचं आहे. खमंग भाजल्यानंतर त्याचा स्वाद औरच लागतो त्याच्यामध्ये. पहा, आपण आता मस्त भाजून घेतलेलं आहे आणि पालक सूप म्हणजे कोणालाही आवडेल असं पालक सूप असतं, म्हणून आपल्याला पालक सूप करून तुम्हाला दाखवणार आहे. हॉटेलमध्ये तर क्रीम ऑफ स्पिनच सूप मागतात मुलं. पहा, तसंच आपल्याला बनवायचं आहे क्रीम ऑफ स्पिनच सूप, खूप छान होणार आहे. आणि हॉटेलमध्ये तर त्याच्यामध्ये मैदा घालतात, आरारोट घालतात, पण आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ पौष्टिक असतं आणि पालकही पौष्टिक असतो. असं सगळं आपल्याला पौष्टिक सूप बनवायचं आहे. पहा, आता खमंग भाजून झालेलं आहे पीठ, कलर त्याचा छान बदललेला आहे. आता आपण थोडं थोडं असं करून दूध घालायचं आहे, नाहीतर गव्हाच्या पिठाच्या गुठळ्या होतील, म्हणून थोडं थोडं करून छान असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, गुठळ्या होता कामा नये. गुठळ्या झाल्या तर त्या छान अशा मोडून घ्यायच्या आणि एकसारखं टेक्चर करून घ्यायचं. थोडं ते पालकाचं पाणी उरलं आहे ते सुद्धा घालून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये, त्याचाही उपयोग करायचा आहे. त्याच्यामध्येही छान अशी जीवनसत्वे असतात, म्हणून आपल्याला ते फेकून द्यायचं नाही, त्याचासुद्धा आपल्याला वापर करून घ्यायचा आहे. पहा, छान झालेलं आहे. आता क्रीम मस्त झालेली आहे दुधापासून ती आणि गव्हाच्या पिठापासून छान असं क्रीमीच झालेलं आहे. पहा, तुम्हाला दूध नसलं घालायचं तर फक्त आपलं आपण पालक उकळून घेतो आणि त्याचं पाणी असतं तेच फक्त घालून तुम्ही असं सूप बनवू शकता, ते सुद्धा खूप छान लागतं. हे तर आपल्या मुलांसाठी हॉटेलमध्ये मागतात क्रीम ऑफ स्पिनच सूप, तसं बनवायचं आहे आपल्याला, म्हणून मी दूध घालून घेतले, नाहीतर दूध घातलं नाही तरीसुद्धा छानच होतो आपला हा पदार्थ सूप. पहा, आता उकळी छान आलेली आहे त्याला.
आणि आपलं गव्हाचं पीठ शिजलेलं आहे. आता आपण पालक प्युरी घालून घेऊ त्याच्यामध्ये. छान अशी बारीक वाटलेली आहे, एकदम असं मोठं अजिबात ठेवलेलं नाही, पूर्ण अशी क्रीममध्ये घोळण्यासारखी आपलं पालक प्युरी करून घेतलेली आहे. तुम्हाला वाटलं तर तुमचं मिक्सरमध्ये मोठं असेल तर ते तुम्ही गाळूनही घेऊ शकता आणि नंतरही घालू शकता असं. पहा आता छान असं घोळवलं आहे मी त्याच्यामध्ये आणि त्याचं कलर तर पहा किती सुंदर आलेला आहे, एकदम हिरवागार असं डोळ्यात बसण्यासारखं सूप होणार आहे आपल्या. आधी डोळ्यानेच खायचं, नंतर तोंडाने. खूप सुंदर, वाह काय दिसतंय ते. आता आपण त्याच्यात तमालपत्र घालून घेऊ मैत्रिणींनो. तमालपत्राचा एकदम खमंग स्वाद त्याच्यात उतरतो. आता घालून घेतल्यानंतर छान हलवायचं आहे आपल्याला त्याला आणि तमालपत्र थोडा वेळ उकळी येस तोपर्यंत छान ठेवायचं आहे आणि व्यवस्थित त्याला उकळी आली का त्याचा स्वाद त्याच्यामध्ये उतरेल. पहा उकळी आलेली आहे आता त्याला आणि आपलं सूप तयार झालेलं आहे. तुम्हाला आता आपण त्याच्यात घालून घेऊ मिरपूड. मिरपूड घालायची आहे, दुसरं काही जास्त आपल्याला घालायचं सामान नाही आहे, फक्त मिरपूड घालायची आहे थोडीशी, त्याचा स्वाद त्याच्यात छान येतो. आणि थोडंसं आपण मीठ घालून घेऊ, चवीनुसार घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे. आणि छान हलवून घ्यायचं आहे. पहा तुम्ही पाहू शकता खूपच मस्त झालेलं आहे आपलं सूप, क्रीमवालं असं झालेलं आहे, क्रीमिष्ट झालेलं आहे, क्रीमिश छान दिसतंय. त्या लसणाचा स्वाद पण छान येणार आहे त्याच्यामध्ये, आपल्या दाताखाली लसूण आल्यावर सूप पितानी. पहा आता आपलं छान झालेलं आहे. थोडीशी आपण त्याच्यामध्ये क्रीम घालून घेऊ. आणि तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आपलं पालक सूप रेडी झालेलं आहे. पालकचं सूप प्रोटीन आणि मस्त भरलेलं आहे, ते कोणत्याही वयागटाने खाऊ शकतो. तुम्ही नाश्त्यालाही सकाळी खा किंवा संध्याकाळी रात्री झोपतानाही सूप पिऊन असं प्यायले तर तुमचं पोट भरीचं झालेलं आहे. ते पहा त्याच्यात गहू आहे किंवा दूध आहे, पालक आहे, असं प्रोटीनयुक्त सूप झालेलं आहे. आता आपण वाढून घेणार आहे आणि छान गार्निश करून आपण पिणार आहे. पहा आता ह्याच्यावर आपण टाकणार आहे थोडासा चवीपुरता चाट मसाला घालून घेऊ. चाट मसाल्याने त्याची इतकी स्वाद येतो त्याला ना, खूप छान येतो. पहा मी आता घालून घेते आणि व्यवस्थित घालून घ्यायचा आहे तो आणि छान असं गार्लिश केलेलं आहे मी त्याच्यावरती आणि पिताना आपल्याला छान असं घोळून प्यायचं आहे. पहा, आता क्रीम घालून घेते त्याच्यावरती. क्रीमनी तर आणखीनच त्याचा स्वाद वाढतो आणि मुलांना अशी क्रीम घातलेली पाहून खूप मजा येते खायला आणि स्वादही खूप येतो. पहा, घालून घेतलेली आहे क्रीम. पहा किती सुंदर दिसतंय ते. तुम्हाला आवडलं तर करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं हे सूप. आणि मी आता खाऊनही पिऊनही दाखवते, सॉरी पिऊनही दाखवते, मस्त लागणार आहे. पहा, छानच झालेलं आहे. वा वा वा, झक्कास, मस्तच झाले. वा वा, आता असं वाटतंय कधी मी सगळं संपवेल. बाय मैत्रिणी, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.